नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या न्यू अपडेट नुसार बघत आहोत की आर आर बी मध्ये कोणत्या न्यू जागा आलेल्या आहेत, ज्या टोटल नाव नऊ हजार आहे आणि जस्ट जाहिरात आली आहे या नऊ हजार आहे. तर येत्या काळामध्ये जनरली आर आर बी मध्ये असं होते की जाहिरात आल्याच्या एंड पर्यंत, म्हणजे जाहिरात आल्यापासून जेवढ्या जागा असतात आणि जेव्हा फायनली सिलेक्शन प्रोसेस एंड होऊन जाते तेव्हापर्यंत कितीतरी थाउजंड जागा अजून ऍडिशनली ऍड होऊन जातात. तर सध्या सध्या या नऊ हजार जागा काय आहेत, त्यांची पात्रता काय आहे, वयोमर्यादा वयोमर्यादा काय आहे, आपण हे सगळं या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असे अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहणार. आपल्याकडे रेल्वे भरतीच्या बॅचेस कंडक्ट केल्या जातात आणि दिवाळी निमित्त म्हणून सध्या सिक्स्टी पर्सेंट मेगा ऑफर हा सुरू आहे. दिवाळी आहे, सगळ्यात मोठा सण आहे म्हणून आपण सिक्स्टी पर्सेंट मेगा ऑफर ठेवलेला आहे. यानंतर कदाचितच तुम्हाला असा कधी ऑफर बघायला मिळणार. तर जर तुम्हाला बॅच आपली जॉईन करून घ्यायची असेल तर आजचा अठरा ऑक्टोबर हा लास्ट डेट आहे जॉईन करायचं. हा ऑफर पिरियड नुसार तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर आजचा लास्ट डेट आहे. दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. या बॅच मध्ये काय काय होणार, तर पी वाय क्यू अनालिसिस म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, म्हणजे जेवढे पण आर आर बी चे एक्झाम झाले त्या सगळ्या एक्झामचं आपण प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण बघतो, जे की आपल्याला अनालिसिस करायला मदत करते की कोणत्या टॉपिकवर किती जास्त भर आहे, कोणता टॉपिक जास्त करायला पाहिजेच, की प्रत्येक वर्षी या टॉपिकवर क्वेश्चन येतोच किंवा हा क्वेश्चन नाही केला तरी चालतंय टॉपिक. हे सगळं पीवायक्यू अनालिसिस थ्रूच माहिती होतं. आणि सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला इथे मिळतात. जर तुम्ही लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं किंवा बघणं पॉसिबल झालं आणि तुम्हाला डाऊट आहे, परत एक वेळा रिपीट लेक्चर बघायचं आहे, तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर किती पण वेळा बघू शकता. आणि तुम्हाला टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केली जाते, ज्याद्वारे अं, ज्याद्वारे आपल्याला माहिती पडणार की दिल्या गेलेल्या टाइम पिरियडमध्ये आपण किती क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो आणि किती नाही. एकदाचा जेव्हा आपण एक्झाम चा सिलेबस कंप्लीट करून टाकतो, पण तेव्हा आपण टाइम नुसार क्वेश्चन सॉल्व्ह नाही करत, राईट? आपण फक्त एक सिलेबस कंप्लीट करतो की हा मला क्वेश्चन सॉल्व्ह करता येत आहे किंवा मला आठवत आहे रिव्हिजन करताना, जीकेच आहे सपोज, पण तेवढ्या टाइम ड्युरेशन मध्येच मला तेवढं सॉल्व्ह करता येतं पण आहे की नाही, त्याच्यासाठी म्हणून टेस्ट सिरीज देणं खूप जास्त अनिवार्य असते. म्हणून ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी खूप जरुरी असते. ई बुक नोट सुद्धा तुम्हाला मोफतच अवेलेबल केले जातात आणि ते तुम्हाला आम्ही जे पण शिकवतो ते सगळे तुम्हाला त्या पीडीएफ फॉर्म मध्ये अवेलेबल होऊन जातं. अशा या सगळ्या फॅसिलिटी सोबत सध्या दिवाळी ऑफर मध्ये तुम्हाला सगळे सिक्स्टी पर्सेंट ऑफ हे बॅचेस मिळत आहेत. तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला आता आपण बघूया की काय नोटिफिकेशन आहे. भारत सरकार रेल्वे मंत्रालय रेल्वे भरती मंडळ म्हणजे आर आर बी चा हा नोटिफिकेशन आहे. ठीक आहे, सेंट्रल जॉब असते ही. एखादी सपोज क्लास बी ची स्टेट लेवलची पण एक्झाम निघाली असेल, पण आपली एखादी क्लास म्हणजे क्लास सी ची सेंट्रल लेवलची निघाली असेल, मी जस्ट कंपॅरिझन करून एक्झाम्पल देत आहे की, तर सेंट्रल लेवल चूज करणं कधी पण बेटर राहते, जरी ती क्लास सेवन सी आहे तरी पण, कारण की ती सेंट्रल लेवलची आहे. ठीक आहे, तशीच ही आर आर बी सेंट्रल लेवलची आहे. आणि तुम्ही जेव्हा याचे पी वाय क्यूज बघाल त्या पी वाय क्यू मध्ये तुम्हाला कळणार की, म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांच्या विश्लेषणमध्ये तुम्हाला एक गोष्ट कळणार की जे पण आतापर्यंत विचारलेले प्रश्न आहेत ते खूप जास्त डिफिकल्ट लेवलचे विचारत नाही. ठीक आहे, भरपूर इझीच लेवल असतो, खूप असा हार्ड असा काही असत नाही. म्हणून तुम्हाला म्हणत आहे की जर तुम्ही सरळ सेवेच्या एक्झामचं प्रिपरेशन करत आहेत तर तुम्ही आर आर बी एक वेळ देऊन बघा, क्वेश्चन्स पण इझी असतात आणि काय म्हणते पेपर पॅटर्न पण ऑलमोस्ट सेमच असतो. ठीक आहे, चला आपण बघूया आता काय म्हणत आहे. अर्ज उघडण्याची तारीख कधी येणार आहे? एकवीस ऑक्टोबरला अर्ज उघडण्याची तारीख येणार आहे. कोणासाठी? श्रेणी पदवीधरसाठी. ठीक आहे, नॉन टेक्निकलच्या दोन्ही पोस्ट आहे. नॉन टेक्निकल मधल्या पदवीधर एकवीस ला ओपन होणार आणि नॉन टेक्निकलच्या पोस्ट अठ्ठावीस तारखेला ओपन होणार. ती जी पण वेबसाईट आहे तेव्हा, आणि मी तेव्हा अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला आणून देईल की लिंक आलेली आहे आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक किंवा याच व्हिडिओमध्ये आपण लावू शकतो. ठीक आहे, अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख वीस नोव्हेंबर आहे, लक्षात ठेवायचं आहे. कशाची? पदवीधरची. आणि जे पदवीधर नाही आहेत त्यांची काय आहे? सत्तावीस नोव्हेंबर आहे. किती आहे? सत्तावीस नोव्हेंबर आहे. ठीक आहे, आता आता काय दिलेलं आहे त्यांच्या नॉन टेक्निकल लोक लोकप्रिय श्रेणी पदवीधरचं कोणत्या पोस्ट आलेल्या आहे, त्या पोस्ट टोटल त्यांच्यासाठी टोटल पोस्ट किती आलेल्या आहेत आणि त्यांची वयोमर्यादा काय आहे, सगळं सगळं इथे दिलेलं आहे. पदवीधरची जागा आहे मुख्य व्यावसायिक सह तिकीट पर्यवेक्षक, त्यानंतर स्टेशन मास्टर, मालगाडी व्यवस्थापक, कनिष्ठ लेखा सहाय्यक आणि संक टंकलेखक सह टंकलेखक आणि वरिष्ठ लिपिक सह टंकलेखक, त्यानंतर पहिले कनिष्ठ आणि मग वरिष्ठ. नंतर वाहतूक सहाय्यक, एवढ्या या पदवीधरच्या पोस्ट आहेत. ठीक आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा पोस्ट आहेत या. आणि वेतन श्रेणी कोणती आहे? सेवन पे कमिशन आहे, तर चांगलाच पे असतो. बेसिक पे काय आहे? Thirty five thousand four hundred basic म्हणत आहे हा, फक्त बेसिक. बाकी अलाउन्सेस वेगळे असतात. अलाउन्सेस म्हणजे त्या सिटीमध्ये राहण्याचा जो पण अलाउन्स असतो आणि बाकी पण जे पण सेंट्रल लेवलला लागतात ते. इथल्या या दोन पोस्टचा thirty five thousand four hundred आहे बेसिक आणि बाकी चार पोस्टचा twenty nine thousand two hundred आहे. या टोटल जागा किती येणार आहेत? पाच हजार आठशे जागा येणार आहेत. काय बोललेल्या? तात्पुरत्या रिक्त जागा. बघा, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, तात्पुरत्या रिक्त जागा दिलेला आहे पाच हजार आठशे. मी तुम्हाला आता पण सांगत आहे, परत रिपीट करताय, या जागांमध्ये कधी पण वृद्धी होते, वाढ होते, वाढूनही एक हजार तर मिनिमम वाढेलच. आणि वय काय आहे? अठरा वर्षापासून तीस वर्ष ही वय मर्यादा. आता नॉन टेक्निकल लोकप्रिय पदवी पूर्व, म्हणजे ज्यांची पदवी नाही झालेली आहे त्यांच्यासाठीचा पोस्ट आलेला वाणिज्य सह तिकीट लिपिक आणि लेखा लिपिक सहटंकलेखक, कनिष्ठ लिपिक सहटंकलेखक आणि रेल्वे लिपिक अशा या चार पोस्ट आलेल्या आहे. यांची पण बेसिक सॅलरी एकवीस हजार सातशे आणि हे एकोणीस हजार नऊशे अशी आहे. ठीक आहे. तर यांच्या टोटल जागा आहे तीन हजार पन्नास, या पण वाढून एक हजार वगैरे तर मिनिमम वाढणारच. अशा या टोटल पाच हजार आठशे, तीन हजार पन्नास अशा या टोटल जागा आहेत. तर जर तुम्हाला आपल्या सेंट्रल च्या यादीमध्ये नाव आणायचं आहे तर आर आर बीच्या एक्झामसाठी नक्कीच तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे सुरू. जर तुम्हाला वाटत आहे की बॅचची गरज आहे, बॅच लावा, नाहीतर नुसतं टेस्ट सिरीज लावू शकता. आपल्याकडे दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला टेस्ट सिरीजची बाकी इन्फॉर्मेशन पण मिळून जाणार. असा हा आजचा अपडेटेड व्हिडिओ होता. आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.